नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण vegetable idli fry कशी बनवायची ती बघणार आहोत. तर हा आपला ब्रेकफास्टही होऊ शकतो आणि लहान मुलांना स्कूलमध्ये टिफिनही देऊ शकतो. तर इथे मी डोस्याचे पीठ घेतले आहे. आता डोस्याचे पीठ कसे तयार करायचे तर याची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघा. आता हे पीठ मी बाजूला ठेवते आणि मी भाज्या घेते. तर इथे मी कांदा घेतला आहे बारीक चिरलेला, इथे बारीक किसून मी गाजर आणि बीट घेतलेला आहे. इथे मका आहे हा मी उकडवून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर आहे. तर आता ह्या भाज्या आहेत ह्या सर्व आपण त्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण पीठ घेऊया आणि यामध्ये मी सुरुवातीला गाजर घालते. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही भाज्या ह्यामध्ये घातलात तरी चालेल. आणि आता मी कांदा घालते. कांदा आहे हा थोडा बारीक बारीक चिरून घाला, म्हणजे तो छान टेस्टी लागतो. कोथिंबीर आणि इथे मी मका घालते. आता मक्याचा सीझन आहे म्हणून मका घातला आहे. जर तुमच्याकडे मटार असेल तर तुम्ही मटारही यामध्ये घालू शकता. आणि हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेते. आणि ह्या पिठामध्ये मी सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मी मीठ नाही घालणार. लहान मुलं भाज्या खात नाहीत तर त्यांचे नखरे असतात, त्यामुळे अशा या पिठामध्ये आपण भाज्या घालून दिल्या तर ते सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर आवडीने खातील. तर इथे हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे हे पिठामध्ये सर्व भाज्या. फ्राय इडलीचा पॅन आहे, त्यावरती आता आपण ह्या इडल्या आहेत त्या घालून घेऊया. तर हा पॅन आहे, आता यावरती मी तेल लावून घेतलेलं आहे. चमच्याने इथे आपण आता इडल्या घालून घेऊया. जसे तुम्हाला केवढ्या जाड पाहिजे असतील किंवा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही हे तेवढं पीठ तुम्ही यामध्ये घाला. हे खायला तर खूप चविष्ट लागतात, कुरकुरीत होते ही इडली. यामध्ये आपण बीट नाही घातलेला आहे कारण सर्व पीठ आहे हे लाल लाल होईल, म्हणून मी यावरती मी आता बीट लावते थोडे थोडे, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसेल आणि पोटामध्येही बीट जाईल. हे बघा असे. आणि वरती मी दोन मिनिट झाकण ठेवले आहे, गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. हे बघा इथे दोन मिनिट झाले आहेत. आता आपण हे पलटून घेऊया.
बघा अशा पद्धतीमध्ये पलटून घ्यायचं चमच्याने. मुलांना भुका लागल्या की डोस्याचं पीठ आपल्याकडे असेल तयार तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकून किंवा त्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण मुलांना देऊ शकतो. हे आपण आता अर्धा मिनिटसाठी गॅसवरती असेच ठेवणार आहोत. दुसरी बाजूही कुरकुरीत होते. हे बघा आता आपण हे काढून घेऊया. किती छान झाली आहे बघा इडली, दिसायलाही किती सुंदर दिसते. हे मुलांच्या डब्यांसाठी खूप छान असा ऑप्शन आहे. आता आपण हिरव्या चटणीला फोडणी घालून घेऊया. तर हिरव्या चटणीची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. तर इथे तेल घातले आहे, तेल चांगले गरम झाले आणि त्यामध्ये मी राई कढीपत्ता घातला आणि आता यावरती मी ती चटणी आहे ती घालते आणि ही आता चांगली मी मिक्स करून घेते. अशी फोडणी घातलेली चटणी खूप चविष्ट लागते, एकदा तरी तुम्ही करून बघा ही चटणी. आता इथे ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे ही इडली बघा किती छान अशी झाली आहे. हिरव्या चटणीबरोबर ही इडली खायला खूप टेस्टी लागते आणि तितकीच सॉसबरोबर खायलाही खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला अशाच व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.